रामकृष्ण हरी मंडळी, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. बघा ना मंडळी, आत्ता तर एक साखरपुडा पण एक न्यूज बनतोय. एक फोटो, एक क्लिप आणि बस सोशल मीडियावर प्रचंड वादळ उठतंय. काय चाललंय महाराष्ट्रात? कोण बरोबर कोण चूक हे ठरवायचं काम आता सोशल मीडियाने घेतलंय का? एक वाद, एक साखरपुडा आणि त्या एका साखरपुड्याभोवती उठलेलं वादळ जणू कुणीतरी चुलीतले निखारे पेटवून ठेवलेत आणि आता प्रत्येकजण आपल्या फुंकरीने ती धग वाढवत आहे. इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याने अशी धूम माजवली की महाराष्ट्र दोन गटात विभागला गेला. काही त्यांचे समर्थक ठरले तर काही त्यांचे टीकाकार ठरले. समर्थक आहेत ते म्हणतात त्यांचं काही चुकलं नाही, एक बाप म्हणून आपल्या मुलीच्या साखरपुड्यात खर्च करण्याचा त्यांना अधिकार आहे. ज्यासाठी माणूस आयुष्यभर करतो अशा कुटुंबासाठी खर्च करणं हे त्यांचं काम आहे. तर दुसरा एक गट आहे की जो टीकाकार आहे, ते म्हणतायत हा बरोबर आहे, त्यांचं मुलीसाठी खर्च केला पाहिजे, पण जेव्हा ते स्वतः कीर्तन करतात त्यावेळेला ते दुसऱ्याच्या मुलींना का असं सांगतात की मुलीचं लग्न साधं केलं पाहिजे, मुलीच्या लग्न जरी साधं केलं तरी मुलीला मुलं होतात. मग हे असं सांगण्याचा अधिकार त्यांना का आला? म्हणजे ते जे बोलतात ते बरोबर बोलत नाहीत, खरं बोलत नाहीत, ते बोलतात एक आणि करतात एक. आणि आपण सगळे या वादळात आपापल्या पाखरांचा घास शोधतोय. आता बघा ना, फेसबुकवरचे कीबोर्ड वाजतात, व्हॉट्सअपवरून स्टेटस युद्ध रंगलं आणि यूट्यूबवर तर सगळेच रिपोर्टर झालेत. कुणी म्हणतं महाराजांना साधेपणाचा उपदेश देताना काहीच आठवत नाही का? तर कुणी म्हणतं अरे बाप आहे तो, लेकरांसाठी थोडा खर्च केलाच तर काय बिघडलं? म्हणजे त्यांच्या लेकीचा ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याला त्यांनी त्यांच्या ज्या कमाईतील 2-3 दिवसाचे पैसे खर्च केले तर त्यात काय बिघडलं? त्यांनी काही कुठं कर्ज काढून केलं का किंवा काय केलं का? नाही, असं म्हणणाऱ्यांचा एक गट. आता आज आपण दोन्हींचाही तुलनात्मक अभ्यास करूया, म्हणजे नेमकं कोण बरोबर नेमकं कोण चूक. दोन्ही बाजू स्वतःच्या जागेवर अगदी ठाम उभ्या आहेत. आता खरं सांगायचं झालं तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही म्हण अगदी खरं आहे, पण तेवढीच दुसरी म्हणही खरी आहे, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. कुणी कितीही चांगलं केलं तरी टीका होणारच. आणि आत्ताच्या समाजामध्ये, आपल्या कलियुगाच्या समाजामध्ये तर चांगलं करणारा हा टीकेच्या स्थानी असतो, हे मात्र 100% खरं आहे. कारण तुम्ही कधीही बघा, जो चांगला व्यक्ती असतो, सरळमार्गी व्यक्ती असतो, तो व्यक्ती एकटा राहतो आणि जो लबाड असतो, गोड बोलल्या असतो, अशा व्यक्ती सगळं दुसऱ्याचं लुबाडून सुद्धा स्वतः गोड होण्याचं ढोंग करत असतात. पण हे समाजाला दिसत नसलं तरी कुठे ना कुठे ते त्यांच्या कर्मात ते ऍड झालेलं असतं. तर कारण आपल्या समाजात टीका ही लोकशाहीचा चौथा खांब झालेली आहे. गावातला शहाणा म्हणतो, दुसऱ्याच्या लग्नात नाचणाऱ्याला कधी थकवा येत नाही. आता सोशल मीडियावर सगळे तेच करतायत, दुसऱ्याच्या लग्नात डान्स आणि स्वतःच्या आयुष्यात ब्रेकडान्स. पण खरी गोष्ट अशी आहे मंडळी, महाराजांनी जेव्हा टीकेला उत्तर दिलं तेव्हा त्यांच्या आवाजात गर्जना नव्हती, वेदना होती. ते काय म्हणाले, मला काय घोडे लावायचे ते लावा हो, माझा सगळा पिंडच त्यामध्ये गेला आहे. गेली 30 वर्ष झालं मी कीर्तन भजन करतोय. मी समाजासाठी काय दिलं हे मी सांगू शकतो, पण समाजातील सगळ्याच लोकांना म्हणणार नाही मी, पण काही लोकांनी मला दोष देण्यातच गेला आहे आणि तो सगळा दोष मी शांतपणे निमूटपणे सहन पण केला आहे. पण ज्या वेळेला आपल्या लेकरांची, आपल्या मुलाबाळांची, आपल्या कुटुंबाची वेळ येते त्यावेळेला कोणताही मनुष्य तो सहन करू शकत नाही. तर हा राग नाहीये, हा एक आक्रांत आहे, एक हृदयातून फुटलेला वडिलांचा हुंदका आहे, ज्याने समाजासाठी हसू दिलं आणि आज स्वतःसाठी अश्रू गाळत आहे. खरं सांगायचं झालं तर समाजही पूर्ण चुकीचा नाही, कारण जेव्हा कुणी मंचावरून सादर हा म्हणतं तेव्हा लोक त्या शब्दावर श्रद्धा ठेवतात आणि मग जेव्हा त्या शब्दांशी विसंगती दिसते तेव्हा मनाला ठेच लागते, हेच खरं आहे. पण दुसरीकडे प्रत्येक बाप आपल्या मुलीसाठी स्वप्न बघतो आणि ते पूर्ण करायचं मनात असणं हा काही पाप नाहीये. म्हणूनच म्हणतात, एक जरी नाणं असलं तरी त्याला दोन बाजू असतात, एका सत्याला दोन बाजू असतात आणि दोन्ही बाजू ऐकल्याशिवाय निर्णय घेणं म्हणजे हा पूर्णपणे अन्यायच आहे. इंदुरीकर महाराजांनी जर फेटा खाली ठेवायचा विचार केलाय तर त्यांना नव्हे, आपल्यालाच विचार करायला हवा की आपण समाजातले आरशे फोडतोय. कारण आज इंदुरीकरांवर वाद आहे, उद्या कदाचित कोणावर. म्हणून टीका करा पण मर्यादेत, आणि जेव्हा बोलाल तेव्हाही लक्षात ठेवा, शब्दांनाही वजन असतं. शब्दही कुणाचे तरी हृदयात, शब्दही कुणाचं तरी हृदय फाडून टाकण्याचं काम करत असतात, कारण बोललेला शब्द आणि सुटलेला बाण परत येत नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावण्याचा नाही, तर समाजातील विचारांचा समतोल राखण्याचा आहे. आपल्या फूड कॉर्नर चॅनलच्या टीमने तुमच्यासाठी ही सगळी माहिती एकत्रित केली आहे. तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जेव्हा आपण कोणाला आदर्श मानतो तेव्हा त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षाही आदर्शच असतात. जणू काही ते चुकलेच तर चालत नाही, ते रागवले तर चुकीचं, ते हसले तर दिखावा आणि ते शांत राहिले तरी लोक म्हणतात काय झालं असेल. पण आदर्श माणूस म्हणजे काही देव नाही हो, तोही माणूसच आहे. आणि आपल्या समाजात म्हण आहे, जे उंच उडतं त्याच्यावरच दगड जास्त फेकले जातात. आणि माणूस तोच असतो ना जो चुका करतो. देवांकडूनही चुका होतात, तर माणसांची काय गोष्ट आहे. महाराज हे केवळ कीर्तनकार नाहीत, ते समाजाचे आरसे आहेत. पण आरसाही कधी कधी धुळीने झाकला जातो ना. आपली अपेक्षा एवढी वाढली की त्यांच्या प्रत्येक कृतीतून आपण परिपूर्णता शोधतो. त्यांनी साधेपणाचं तत्व सांगितलं, खरं आहे. पण जेव्हा त्यांच्या कुटुंबात आनंदाचा सोहळा झाला तेव्हा त्यांनी बाप म्हणून थोडा खर्च केला आणि आपण लगेच म्हणालो, हेच का साधेपण? अरे त्यांची कमाई बघा आणि त्या मानाने त्यांचा खर्च बघा, नगण्य आहे. त्यांची कमाई किती भरमसाठ आहे माहीत आहे ना. मग अशा वेळेला तुम्ही अंबानीने देखील आपल्या मुलाचं लग्न केलं होतं, त्यांनीही प्रचंड खर्च केला. त्यावेळेला तुमच्या मनात हा प्रश्न का नाही उठला की ज्या वेळेला कोरोना होता त्यावेळेला अंबानीने दान किती केले आणि रतन टाटांनी किती केले, आणि रतन टाटांनी जीवन किती साधं जगलं आणि अंबानीच्या घरात किती ऐश चालू आहे. प्रत्येकाची जीवन पद्धती वेगवेगळी आहे हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही. पण आपणही विचार करूया, आपण स्वतः किती आदर्शावर चालतो. आपण रोज प्रवचन ऐकतो, पण दुसऱ्याची वाईट पोस्ट आली की पहिली कमेंट आपणच करतो. मग आपल्यालाही विचारायला हवं ना, आपण त्या आदर्शाच्या मापदंडावर किती टिकतो. महाराजांनी जेव्हा उत्तर दिलं तेव्हा त्यांनी स्पष्टच सांगितलं, माझ्यावर टीका करा, मला काही हरकत नाही, पण माझ्या कुटुंबावर, माझ्या लेकरांवर बोलू नका. आणि हे खरंही आहे, कारण घरचं सुख, घरचा आनंद हा प्रत्येकाचा वैयक्तिक हक्क असतो. पण दुसरीकडे समाज म्हणतो, महाराज तुम्ही आमच्यावर, आमच्या मुलीबाळांवर, आमच्या बायकोवर, आमच्या घरातील लोकांवर बोलता, टोमणे मारता, तेव्हा आम्ही गप्प बसलोच ना. मग जेव्हा आमचं मन दुखावलं आणि आज तुमचं मन दुखावतंय, याचा अर्थ दोघांनीही थोडं थांबून विचार करायची वेळ आली आहे. जसा राजा तशी प्रजा ही म्हण आपण नेहमी ऐकतो, पण आता काळ आला आहे की दोघेही आरशात बघावं. समाजानेही विचार करावा की टीका करताना मर्यादा कुठे ओलांडावी, आणि महाराजांनीही विचार करावा शब्दांचं वजन किती जड असतं, कारण शब्द हे शस्त्र आहेत आणि ते जेव्हा प्रेमाने चालवले जातात तेव्हा चमत्कार घडतो, पण तेव्हा रागाने चालवले गेले तर मात्र विभाजन घडते. म्हणून शेवटी एकच सांगावंसं वाटतं, टीका आणि टीकाकार दोघेही समाजाचे दर्पण आहेत, पण त्या दर्पणात स्वतःचं प्रतिबिंब बघायला विसरू नका. महाराजांचे शब्द आणि महाराजांच्या सामाजिक भावना दोन्हीही योग्य आहेत, दोन्हीही खरे आहेत. तसेच टीकाकारांचे मतही खोटे नाहीये. आता वेळ आहे आरोप नव्हे तर आत्मपरीक्षणाची, कारण ज्याचं मन मोठं त्याला जग माफ करतं. या व्हिडिओचा उद्देश कोणत्याही व्यक्तीचा अपमान नसून समाजातील विचार आणि भावनांचा समतोल राखण्याचा आहे.